मुक्ताबाई यात्रेला सुरुवात झाली आहे. हा यात्रोत्सव श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी साजरा केला जातो. यामध्ये दिवसभर विविध कार्यक्रमांची रेलचेल देखील असते. सकाळी मांडव डहाळे, पूजाभिषेक, त्यानंतर शाहिरी गाण्यांचा कार्यक्रम, कलगीतुरे, देवीची आरती, पालखी मिरवणूक असे विविध कार्यक्रम असतात. सायंकाळी आरती झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केले जाते. याबाबतचा आढावा घेतला आहे आमचे बेल्हे प्रतिनिधी रामदास सांगळे यांनी.
श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी बेल्हे या ठिकाणची मुक्ताई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. माझ्याबरोबर माजी उपसरपंच आहेत, त्यांच्याकडून आपण या यात्रेचं दिवसभराचे कोणकोणते कार्यक्रम असतात ते जाणून घेणार आहोत. आजची यात्रा सुरू आहे, प्रत्येक मंगळवारी असते, तर दिवसाचे कार्यक्रम कसे कोणत्या प्रकारचे असतात?
ही बेलेगावची मुक्ताई देवीची यात्रा अत्यंत प्राचीन आणि ग्रामदेवता म्हणून ओळखली जाते आणि हिची यात्रा ही दरवर्षी प्रा सालाबादप्रमाणे भरत असते. या यात्रेचं स्वरूप साधारणपणे आमच्या गावामध्ये चार प्रमुख आळ्या पूर्वी होत्या, पेठ आळी, बाजार आळी, माळ आळी आणि पिंगट आळी. अशा या चार आळ्यांची प्रत्येक आळीला एक एक दिवस असा दर मंगळवारी यात्रा असते आणि ते चार आळी भरवल्यानंतर एक सर्व गावा मिळून एक पाचवा मंगळवार असतो. अशी ही श्रावण महिन्याची पूर्ण यात्रा असते. यात्रेचं स्वरूप साधारणपणे सकाळी देवीचा अभिषेक पूजा होते. त्यानंतर गावामध्ये बैलगाड्या सजवून, खटरगाड्या बैलगाड्या सजवून मांडवडाळ्याची एक चांगली मिरवणूक असते आणि मग हे मांडवडाळे या ठिकाणी येतात आणि त्यानंतर मग या ठिकाणी मांडवडाळ्यांचा सत्कार वगैरे कार्यक्रम झाल्यानंतर कलगी तोऱ्याचा कार्यक्रम असतो. कधी कधी भारुडा असतात, बेदिकाचे कार्यक्रम असतात, जागरणाच्या पार्ट्या असतात. असे वेगवेगळ्या विविध महाराष्ट्राच्या ज्या लोककला आहेत त्यांचं या ठिकाणी कार्यक्रम होत असतात. त्याचबरोबर रात्री या ठिकाणी मनोरंजनासाठी तमाशाचे कार्यक्रम, भारुडाचे कार्यक्रम, याशिवाय इतर काही पारंपरिक कार्यक्रम असतात, असे कार्यक्रम असतात. असा हा दिवसभर मंगळवारी कार्यक्रम असतो. शेवटचा जो मंगळवार असतो तो साधारण दोन दिवसाचा कार्यक्रम असतो. त्या दिवशी पण याचप्रमाणे मांडवडाळे होतात आणि प्रत्येक मंगळवारी चार वाजता शिरणे आल्यानंतर या ठिकाणी अन्नभोजनाचा पण कार्यक्रम असतो. तर सहाव्या मंगळवारी जो शेवटचा पाचवा मंगळवार असतो त्या दिवशी मात्र जागरण गोंधळाचा एक मोठा कार्यक्रम, गीत स्पर्धेचा कार्यक्रम असतो. संपूर्ण महाराष्ट्रामधून इथे वाघ्या मुरळी पार्टी येतात. त्यांना अनेक हजारोची बक्षिसं असतात आणि रात्री पण तमाशाचा मोठा कार्यक्रम असतो. दुसऱ्या दिवशी हागम्याचा कार्यक्रम असतो. अशी मोठी यात्रा ही मंगळवारी सगळ्या मिळून शेवटच्या मंगळवारी भरत असते. अशा पद्धतीने वर्षानुवर्षे हा कार्यक्रम चाललेला आहे.
या मुक्ताई देवस्थान समितीचे अध्यक्ष जानकुशेठ डावकर आहेत. डावकर साहेब, बऱ्याचशा गावामधून असं सांगण्यात येतंय की बेल्हे या ठिकाणचं जे मंदिर आहे मोठ्या खर्च करून, मोठ्या प्रमाणात खर्च करून या ठिकाणी हे बांधकाम झालेलं आहे. तुम्ही अध्यक्ष म्हणून एक काय सांगा?
प्रथमतः गावाचा विश्वास घेऊन गाव बैठक घेऊन आम्ही या ठिकाणी गाव बैठक आयोजित करून या ठिकाणी घरटी एक हजार रुपये मानसी वर्गवणी कर घेण्याचं ठरवलं आणि हे सर्व करीत असताना, कारभार सर्व करीत असताना आम्ही थोडा डिजिटल युगाकडे जात असताना आम्ही सर्व व्यवहार हे चेकद्वारे करीत असतो आणि हे सर्व करीत काम करीत असताना ज्यावेळेस आम आपण समाजाला काहीतरी देत असतो, समाजाला समोर सर्व आरसा देत देत असताना आम्ही जमा खर्चसुद्धा हा गावाला फ्लेक्सद्वारे देत असतो आणि त्या विश्वासावर आज गावाने जवळपास आमच्याकडे दीड ते पावणे दोन कोटी रुपये गावाने आम्हाला या ठिकाणी वर्गणीच्या द्वारे दिले आणि त्या गावाच्या लोकांच्या सहकार्यावर हे देऊळ एवढे मोठं उभं राहिले.
या ठिकाणी श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी मोठ्या उत्साहाने ही यात्रा साजरी केली जाते. कोणत्याही पक्षाचा पक्षभेद न करता सर्व पक्षाचे या ठिकाणी नागरिक, सर्व ग्रामस्थ एकत्र येतात आणि मोठ्या उत्साहात ही या देवीची यात्रा साजरी करतात. व्हिडिओ जर्नालिस्ट पोपट बडेसह रामदास सांगळे, Aapla Awaj, बेल्हे.